यानंतर पुढची बातमी आहे ती राजकीय वर्तुळातून बातमी आहे शरद पवार आणि अजित पवार आमने सामने आल्याची. शरद पवार आणि अजित पवार डीपीडीसी बैठकीत आमने सामने आले. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. त्यात खासदार म्हणून शरद पवारही उपस्थित होते. यावेळी शरद पवारांनी पर्यावरणाच्या मुद्द्यावर अजित पवारांना प्रश्नही विचारला आणि त्याला अजित पवारांनी उत्तर दिल्याची माहिती मिळते. तर निधी वाटपावरून डीपीडीसी बैठकीत सुप्रिया सुळे आणि आमदार सुनील शेळके यांच्यात खडाजंगी झाल्याचं समजतंय. आम्हाला न्याय मिळणार का, का फक्त मावळला निधी मिळणार, असं वक्तव्य, असा सवाल सुप्रिया सुळे यांनी बैठकीत केला. सुळेंच्या या विधानावरून सुनील शेळके संतप्त झाले. ताई, आम्ही बारामती बारामती करत नाही, तुम्ही सारखं मावळचा उल्लेख करत आहात, असं प्रत्युत्तर सुनील शेळकेंनी दिलं.
आता दोघांच्याकडे वीस हजार कोटी असल्यावर जरा शहरी भागातल्या नाही, एक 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 मी आपलं बोलतोय.
मुद्दा की आम्हाला सात वाजेपर्यंत बसून पीएमसाठी बसावं लागलं, त्याच्यानंतर त्यांच्या ताब्यात द्यावं लागलं. ही परिस्थिती आहे. एवढा स्टाफ कमी आहे, त्याची मागणी करा ना तुम्ही.
मागणी केली आहे, त्याला भरती चालू आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे आणि परवा सभागृहामध्ये देखील देवेंद्रजींनी काही आमदार होते एक लाख वर.
दरम्यान याच डीपीडीसी बैठकीत शरद पवार आणि अजित पवार हे आमने सामने आले. अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. त्यात खासदार म्हणून शरद पवारही उपस्थित होते. यावेळी शरद पवारांनी पर्यावरणाच्या मुद्द्यावर अजित पवारांना प्रश्नही विचारला, त्याला अजित पवारांनी उत्तर दिल्याची माहिती मिळते. तर बारामतीत पाणी दूषित होतंय, हात घातला की काळं पाणी येतं, त्यावर कारवाई करा अशी मागणी शरद पवारांनी केली. त्या प्रश्नाला अजित पवारांनी उत्तर देत प्रदूषण करणाऱ्या काही कारखान्यांना नोटीस देण्याचे आदेश दिल्याचं सांगितलं. तर निधी वाटपावरून डीपीडीसी बैठकीत सुप्रिया सुळे आणि आमदार सुनील शेळके यांच्यात चांगलीच खडाजंगी उडाली.
Eight thousand four hundred. आता दोघांच्याकडे वीस हजार कोटी असल्यावर जरा शहरी भागातल्या नाही, एक एक मी आपलं बोलतोय.
मुद्दा की आम्हाला सात वाजेपर्यंत बसून पीएमसाठी बसावं लागलं, त्याच्यानंतर त्यांच्या ताब्यात द्यावं लागलं. ही परिस्थिती आहे. एवढा.